या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील शेवटच्या टोकावर वसलेल्या नक्षलग्रस्त आदिवासी बहुल भाग समजल्या जाणाऱ्या केशोरी जिल्हा परिषद क्षेत्रात 1985ला शिक्षण संस्था उघडून लोकांना शिक्षणाचा मुख्य प्रवाहात आणणाऱ्या स्वर्गीय पंढरीबापू घाटबांधे यांची लोकांना आठवण राहावी या उद्देशानं आनंद एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं केशोरी जिल्हा परिषद क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत असलेल्या 1450 शालेय विद्यार्थ्यांना शालेय बॅग वितरित करण्यात आल्या. सोबतच गुणवंत विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह देऊन रोख रक्कम देऊन त्यांना गौरवण्यात आलं आणि स्वर्गीय पंढरीबापू घाटबांधे यांची जयंती साजरी करण्यात आली. तसेच आनंद एज्युकेशन सोसायटी कन्हेरी केशोरी संचलित डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल विदर्भ विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालय तथा डॉक्टर राधाकृष्णन कॉन्व्हेंट कन्हेरी केशोरी यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयाच्या प्रांगणात दिनांक 5 जानेवारी ते 8 जानेवारी 2024 पर्यंत 4 दिवसीय शालेय विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन देखील केलं गेलंय. या कार्यक्रमाला अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, केशोरी क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य तथा संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत भाऊ घाटबांधे, सचिव श्रीमती छायाताई घाटबांधे, उपाध्यक्ष सचिन फटिंग, ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रताप बाजड, पंचायत समिती सदस्य घनश्यामभाऊ धामट, फुलचंद बागडेरिया, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष हरिरामजी पेशणे यांच्यासह अन्य मान्यवर तसेच शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते भाग घेऊन अतिशय छान वाटलं. उद्घाटक म्हणून मी इथे आलो होतो. आज इथे या शाळेत विद्यार्थ्यांना बॅग वाटप करण्यात आलेले आहे. येथील विद्यार्थी हे विशेषतः मजूर वर्गात आलेले असे पालक आहे आणि इथे शाळेतर्फे त्यांना आज बॅग तर वाटप करण्यात आलेले आहे, मात्र पुस्तक हे सुद्धा इथे वाटप करण्यात आलेलं आहे. तर त्याबद्दल मी या संस्थेचे जे हे अध्यक्ष आहेत आपले घाटबांधे साहेब त्यांचं खरोखर आभार व्यक्त करतो आणि त्यांनी या प्रकारचे अतिशय चांगले काम या एरियात, या भागात, मागास भागात केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो.
काय सांगाल?
नमस्कार. म्हणजे
विद्यार्थ्यांना सूचना आहे.
आपल्या म्हणजे मी जिल्हा परिषदेचा सदस्य आहे आणि समाजाना आणि समाजारूपी आपल्याला काहीतरी देणं पडतं, म्हणूनच मी मोठ्या उत्साहाने आपल्या सगळ्या जिल्हा परिषद क्षेत्रामधल्या सगळ्या जनतेचा मोठ्या कुतूहलाने विचारपूस करून त्यांच्या सगळ्या समस्याच्या जाणून घेऊन त्यांच्या निराकरण करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आमच्या जिल्हा परिषद अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या सगळ्या गावागावामध्ये शाळा जिल्हा परिषदेची असते आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी शिक्षणाच्या प्रणालीसोबत एक शैक्षणिक साहित्याचा कुठेतरी त्यांनाही वाटप होऊन त्यांच्यासोबतही ऋणानुबंध आपल्याला जोपासता यावा, विद्यार्थ्यांना कुठेतरी शालेय शिक्षणाचं साहित्य आपण पुरवावं, म्हणूनच आपण सगळ्या जिल्हा परिषदमध्ये क्षेत्रामध्ये येणाऱ्या सगळ्या शाळांना आपण बॅगच्या वाटपाचा कार्यक्रम आजच्या हा स्वर्गीय पंढरीबापू घाटबांधे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण डॉक्टर राधाकृष्णनच्या प्रांगणामध्ये आपण आयोजित केलेला आहे. आपण येणाऱ्या दिवसांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये एक स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थी टिकला पाहिजे आणि त्यांना शिक्षणाच्या सगळ्या सोयी उपलब्ध झाल्या पाहिजे, एवढी अपेक्षा सगळ्या विद्यार्थ्यांना बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.